नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आहोत भारतातला, महाराष्ट्रातला सर्वात मूर्खपणाचा जो प्रोजेक्ट जिथं चाललेला आहे तिथे पिंपळे निलखमध्ये आहोत. हे नदी सुधार नावाची भानगड चालू आहे मित्रांनो. बघा, नदीचा नैसर्गिक काठ सगळा तोडून हे सगळं बांधकाम केलं जात आहे आणि 7,000 कोटी रुपयाचा धुरळा इथं उडवला चाललेला आहे. याच्याबरोबर दुसरं नुकसान असं आहे की इथे 40,000 झाडांची कत्तल होणार आहे आणि जे नैसर्गिक नदीचा प्रवाह आहे तो सगळा बंदिस्त करून ऑलरेडी यांनी नदीचं गटार केलेलं आहे बरं का. हे गटार आहे, नदीचं रूपांतर गटारामध्ये केलेलं आहे आणि या गटाराचं रूपांतर आता त्यांना बंदिस्त नाल्यामध्ये करायचं आहे. आणि यासाठी इथले सगळे तुम्ही ही पाण्याची अवस्था बघा, ऑलरेडी ते गटारच करून ठेवलेले आहे. वरपर्यंत तुम्ही सगळं बघा, खालपर्यंत तिकडे बघा, सगळं गटार करून ठेवलेले आहे. आणि याचा निषेध करण्यासाठी म्हणून आज पिंपरी चिंचवड शहरातील हजारो नागरिक या ठिकाणी मोर्चामध्ये आलेले आहेत. सर्वांची एकच मागणी आहे की हे पर्यावरणाचा ऱ्हास थांबवा, पहिली ही नदी स्वच्छ करा, इथले वनसंपदा रक्षण करा, इथले जे जलचर आहेत, पाणी आहेत, प्राणी आहेत, या सगळ्यांचं जीव वाचवण्याचं काम झालं पाहिजे. या सगळे पर्यावरणप्रेमी, निसर्गप्रेमी, शिवप्रेमी मंडळी या ठिकाणी जमलेली आहेत.